नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, रामदास स्वामींनी लिहिलेला दासबोध हा केवळ भक्तीच्या नाही तर दैनंदिन जीवनातल्या गोष्टींबद्दल बोलणारा व्यवहारिक ग्रंथ आहे असं अनेक जण मानतात. ज्या काळात दासबोध लिहिला गेला त्या काळातल्या धारणा वेगळ्या होत्या, समाज वेगळा होता, जीवनशैली वेगळी होती, पण त्यात मांडलेली अनेक मूलभूत तत्व आजही लागू पडतात. मग ते हस्ताक्षराबद्दल असो किंवा दैनंदिन व्यवहाराबद्दल. समर्थ रामदासांनी दासबोधात मूर्ख माणसाची आणि शहाण्या माणसाची लक्षण सांगितली आहेत. आजच्या काळात त्यांच्याकडे कसं पाहावे, डिजिटल युगातल्या आपल्या जीवनशैलीला तो लागू का पडतात, त्यातला काही निवडक लक्षण. नंबर एक, दोघांत लुडबुड करणारा. दोघे बोलत असते तेथे तिसरा जाऊ बैसे तेथे होई खाजवी दोघे होतो. एक मूर्ख दोन जण बोलत असताना मध्ये शिरणं आणि मग आपल्याला काही कळत नाही म्हणून डोकं खाजवत बसणं हे मूर्खपणाचे लक्षण आहे. पण विनाकारण हुज्जत न घालणारी, देखल्या देवा दंडवत या न्यायानं वागणारी व्यक्ती शहाणी ठरते. लटिके जाजू घेऊ नये, सभेस लटिके करू नये, आदर नसता बोलू नये. स्वाभाविक पर्यटनमध्ये स्मॉल टॉक हा गंमतीशीर प्रकार आहे. आपण कुणाशी तरी महत्त्वाचं बोलत असताना तिसरी व्यक्ती मध्येच टपकते आणि हवा पाण्यात गप्पा मारते. आपल्याला जिथं कुणी विचारत नाही अशा गप्पांमध्ये घुसून हसं करून घ्या. नंबर दोन, भांडकुदळ. कलह पाहत उभा राहे, तोडविना कौतुक पाहे, खरे असता खोटेच आहे तो एक मूर्ख. भांडण होत असताना जे सोडवण्याऐवजी जो गंमत पाहत उभा राहतो आणि जो खरं सोडून खोटं सहन करतो तो मनुष्य मूर्ख आहे असं दासबोध म्हणतात. पण वाचाळ माणसाची न भांडता जो सुज्ञाच्या सहवासात राहतो तो शहाणा असं समर्थ सांगतात. तोंडाळासी भांडू नये, वाचाळासी तंडू नये, संग सत्संग संडू खंडू नये अंतर्यामी. रस्त्यात कुणाचं भांडण सुरू असेल तर अनेक बघे आपापले कॅमेरा फोन काढून ते रेकॉर्ड करायला धावतात. दुसरा कोणी अशा परिस्थितीत सापडलेला पाहून त्यातून आपलं मनोरंजन करून घेणं कितपत योग्य आहे? त्या उलट समजूतदार माणूस दुसऱ्यांच्या भांडणाकडे स्वतःच्या करमणुकीसाठी पाहत बसत नाही. तसंच भांडकुदळं लोकांशी हुज्जत घालण्यापेक्षा वेळ घालवत नाही, तो शहाणा आहे असं रामदास स्वामी सांगतात. नंबर तीन, फुशारक्या मारणारा. आपली आपण करी स्तुती, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती, तो एक मूर्ख. स्वतःशी टिमकी वाजवणारा आणि अडचणीत सापडलेला असताना ती दूर करण्याचं सोडून वडिलांचा कर्तृत्वाची फुशारकी मारण्याच्या माणसाला समर्थाने मूर्ख गणलं आहे. उलट एखादी व्यक्ती जवळची आहे म्हणून तो तिला पाठीशी घालत नाही आणि आपलाच मोठेपणा सांगत बसत नाही, त्याला शहाणा मानलं आहे. आपल्याशी आपल्याची ही गोही घे देऊ नये, आपली कीर्ती वर्णू नये, आपले आपण हंसू नये, गोष्टी सांगू नये.
बेशिस्त वागून वर वाद घालणारा मूर्ख ठरतो. सिग्नल तोडण्यामुळे पोलिसांनी पकडल्यानंतर जेव्हा एखादा मुलगा पोलिसाला मी कोण आहे माहिती का, माझे वडील कोण आहे माहिती का असं विचारतो तेव्हा या मूर्ख लक्षणाचा प्रत्यय येतो. नंबर चार, आळशी धरून परावी आस, प्रयत्न सांडी सावकास, निसुगाईचा संतोष मानी तो एक मूर्ख. दुसऱ्यावर विसंबून राहून जो प्रयत्न करणं सोडून देतो आणि आळसीपणातच समाधान मानतो त्याला मूर्ख मानावं असं रामदास म्हणतात. या उलट आळस झटकून दुसऱ्यांबद्दल चाहड्या मनात न ठेवता जो संपूर्ण विचार करून प्रत्येक काम हाती घेतो तो शहाणा मानावा असं म्हटलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आळसे सुख मानू नये, चाहडी मनात आणू नये, शोधिल्याविण करू नये कार्य काही. जो दुसऱ्यांवरी विसंबला. सध्या बहुतेक लोक आपली टॅक्सची काम करण्यात गुंतली असतील. आपली गुंतवणूक आणि इतर गोष्टी वेळेत जाहीर करून काही लोक टॅक्सचं काम सुटसुटीत करतात, पण काही लोक आधी काहीच करत नाहीत आणि मग मार्च महिन्यात आतल्या वेळी टॅक्स कन्सल्टंटकडे जाऊन परताव्यासाठीची काहीतरी जुजबी सोय करतात. पुढल्या वर्षी काम वेळेत करण्याचं ठरवतात, पण पुन्हा पुढल्या वर्षी पहिले पाढे पंचावन्न. नंबर पाच, चार चौघात लाजणारा घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्गुंजे तो एक मूर्ख. घरी जो विवेकाचा गप्पा मारतो पण चार चौघात त्याबद्दल बोलायचा लाजतो आणि आपलं मत मांडताना गंगारून जातो त्याची गणना समर्थ रामदास मूर्खात करतात. या उलट धीराने चार चौघात बोलणारा आणि लोकांनी निंदा अपमान केला तरी आपला धीर न सोडणाऱ्याला शहाणं समजलं आहे. सभा देखून गळू नये, समयी उत्तर टळू नये, धिंकरिता चळू नये धारिष्ट आपुले. योग्य मत मांडायला घाबरू नये. सोशल मीडियावर निनावी अकाउंट काढून शिवीगाळ करणारे अनेक असतात, पण सखोल चर्चेची वेळ आली की धूम ठोकतात. त्याउलट ट्रोल्सच्या टोक्यांना न भीता सारासार विचार करून बनवलेलं मत जर एखादी व्यक्ती मांडत असेल तर रामदास स्वामींच्या लेखी ती शहाणी ठरेल. नंबर सहा, व्यर्थ अभिमान बाळगणारा विद्या वैभव ना धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोडाच वाहे अभिमान तो एक मूर्ख. विद्या वैभव धन सामर्थ्य यातलं काहीही नसताना जो फुकाचा गर्व बाळगतो तो मूर्ख. या उलट आपलं कर्तृत्व नसताना केवळ मिंगेपणाने मिळणार अन्न, मग ते स्वतःच्या वडिलांनी दिलेला का असेना, जी व्यक्ती खात नाही ती शहाणे. कामे विणा राहू नये, नीच उत्तर साहू नये, आसू दे अन्न सेवू नये वडिलांचेही, स्वतःच्या बळावर यश मिळवावं. नंबर सात, गबळा दंतचक्षू आणि घ्राण पाणी, वसन आणि चरण सर्व काय जयाचे मळिने तो एक मूर्ख. जो अस्वच्छ आणि अव्यवस्थित राहतो तो मूर्ख आणि जो टापटीप राहतो तो शहाणा. शाळेत स्वच्छता आणि नीटनेटकेपणाच्या गुणांना महत्त्व का दिलं जातं? स्वच्छ कपडे घालणारा आणि बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला कुठे चाललास असं न विचारणारा शहाणा असतो, असंही दासबोधात म्हटलं आहे. शोयेविण असू नये, मलिन वस्त्रे नेसू नये, जाणारास पुसू नये, कोठे जातोस म्हणू नये. नंबर आठ. मत्सर करणारा. समर्थांची मत्सर धरी, अलभ्य वस्तूचा हेवा करी, घरीचा घरी करी चोरी तो एक मूर्ख. आपल्यापेक्षा समर्थ्यवान असणाऱ्याचा जो मत्सर करतो आणि मिळू शकणार नाहीत अशा गोष्टींचा हेवा करत राहतो त्याला समर्थ मूर्ख मानतात. या उलट स्वतःच्या सामर्थ्यावर काम करणारा, आपल्यावर असलेल्या उपकारांची जाणीवपूर्वक परतफेड करणारा आणि इतरांचा विश्वासघात न करणारा शहाणा ठरतो. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात, मत्सर आणि हेवा मूर्खाची लक्षण सांगितली आहेत. नंबर नऊ. कामापुरता मामा. आपले काज होई तन्वरी. बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी तो एक मूर्ख. कामापुरता मामा या न्यायानं वागणारा माणूस मूर्ख असतो असं रामदास सांगतात. पण दिलेल्या शब्दाला जगणारा, योग्य तिथं बळाचा वापर करण्यात न कचरणारा आणि स्वतःच्या एखादी गोष्ट केल्याशिवाय दुसऱ्याला त्याबद्दल न ऐकवणारा माणूस शहाणा मानावा असंही ते सांगतात. बोलीला बोल विसरू नये, प्रसंगी सामर्थ्य चुकू नये, केल्याविण निखंदू नये पुढीलांसी कदा. नंबर दहा. अर्थाचा अनर्थ करणारा. अक्षरे गाळून वाची का ते घाली पदरीची, निगा न करी पुस्तकाची तो एक मूर्ख. पुस्तकांची निगा न राखणारा जो माणूस मुळातली अक्षरे वाचायली वाचायची सोडून त्यात स्वतः कडच्या मजकुराची भर घालतो तो मूर्ख मानला जातो. दुसरीकडे आपल्याबद्दल वाईट समज पसरणार नाहीत याबाबत जो जागरूक असतो आणि जो सतत सत्याचा पाठपुरावा करतो तो शहाणा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणते गुण तुमच्याशी जोडतात ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.